लेणी आहे का, याचे अवशेष बुद्धांचेच आहेत का, ते शंभर टक्के सांगू शकतो. तर आमचं म्हणणं आहे की जी लेणी बुद्ध लेणी आहे हे उघड उघड क्लिअर दिसत आहे. हत्ती जिथं जिथं असतात, तुम्ही अजिंठा वेरूळ लेणीमध्ये जरी गेलं किंवा इतर लेण्यामध्ये जर गेलं तर तुम्हाला प्रत्येक लेण्यामध्ये हत्तीचे अवशेष सापडतील. बुद्ध धर्मामध्ये हत्तीला सर्वात महत्त्वाचं स्थान आहे. आणि आपण या सगळ्या वास्तूकडे जर बघितलं तर मोठा हत्तीखाना कुठंतरी आता डेव्हलप व्हायला आहे, पण छोट्या हत्तीखान्यामध्ये या वास्तूमध्ये ह्या मूर्त्या नेमक्या कोणाच्या याला दुर्लक्ष करत प्रशासनाने किंवा संशोधकांनी त्याला जाणीवपूर्वक डावलण्याचा प्रकार इथं जाणवतोय. ही लेणी बुद्ध लेणीच आहे हे आम्ही आता या व्हिडिओद्वारे आपण जाहीरपणे बोलू शकतो. त्यामुळं आमची इथल्या मतदारसंघातल्या नेत्यांना, प्रति-, प्रतिनिधींना सर्वांना विनंती आहे की या बुद्ध लेणीला आपण विकसित करण्यासाठी पुढाकार घेऊन हत्तीखाना लेणी ही बुद्ध लेणीच म्हणून जाहीर करावी.